नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एक मस्तपैकी भन्नाट अशी रेसिपी बघतोय. तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर त्यासाठी आज आपण तांदळाचा वापर करतोय. तर तांदळापासून ही बनवलेली रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि कुणीही बनवू शकेल इतकी मस्त लागते. मी तुम्हाला खात्रीनं सांगते, जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून बघाल तेव्हा तुम्ही सारखी सारखी नाश्त्याला अशीच रेसिपी बनवाल, ही देखील मी तुम्हाला 100% सांगते. तर इथं आता बघा मी एक वाटी हे तांदूळ घेतले. तुम्ही तांदूळ रोज वापरता ते देखील घेऊ शकता, फक्त आपण याच्यामध्ये इंद्रायणी तांदळाचा वापर अजिबात करत नाही, कारण इंद्रायणी तांदळाला थोडा चिकटपणा असतो आणि त्यामुळे रेसिपी थोडी चिकट बनण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ घेऊ शकता. एक वाटी तांदूळ मी 2 पाण्यानं स्वच्छ धुवून त्याच्यावरती पाणी घालून 3 तास भिजवून घेतले. पण जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल, तुम्ही गरम पाण्यामध्ये 1 ते 1.5 तास देखील हे तांदूळ भिजवू शकता किंवा मग सगळ्यात सोपं ऑप्शन तुम्ही तांदळाच्या पिठाचा पण वापर इथे नक्कीच करू शकता. माझे तांदूळ बघा 3 तास चांगले भिजले, त्यातलं मी पाणी काढून घेतलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे संपूर्ण तांदूळ घालून घेतले. त्यानंतर ज्या वाटीनं तांदूळ घेतले त्याच वाटीनं मी 1 वाटी इतका ओल्या नारळाचा खव घेतलेला आहे. तुम्ही बारीक बारीक काप पण करून घेऊ शकता. आणि सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घातलं आणि अर्धी वाटी शिल्लक ठेवलं. चवीनुसार मीठ घातलं. आता हे बारीक असं वाटून घ्यायचं. लक्षात ठेवा, जेव्हा तांदूळ आणि खोबरं वाटतो ना, खोबरंही पूर्ण बारीक झालं पाहिजे आणि तांदूळ पण अगदी बारीक पिठासारखं झालं पाहिजे. इथं आता बघू शकता अगदी मस्तपैकी पांढरा शुभ्र रंग आलाय आणि अगदी बारीक असं छानपैकी हे वाटलं पण गेलंय. आता हे वाटलेलं आपण एका साईडला ठेवूयात, तोपर्यंत एक चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं, 2 लसणाच्या कुड्या, थोडीशी कोथिंबीर घातली आहे याच्यामध्ये मी. त्यानंतर थोडीशी चिंच घालूया, चिंच नसेल तर लिंबू रस पण घालू शकता. चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी घालून आपण ही चटणी आपण अगदी बारीक अशी वाटून घेणार आहोत. तुम्हाला जर ही चटणी पांढरी शुभ्र बनवायची असेल तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर स्किप करून यामध्ये फुटाणे डाळ पण ॲड करू शकता. तर अगदी मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. ही तयार झालेली चटणी आपण न फोडणी देता आपण खाऊ शकतो. पण जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर एका फोडणी पत्रामध्ये बघा मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं. यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतके जिरे, 1 लाल सुकी मिरची मी बारीक चिरून घातली ह्याच्यामध्ये. त्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची आणि छान अशी खमंग तयार करून घेतलेली फोडणी आपल्या चटणीवरती घालून घ्यायची. तर आज आपण रेसिपी करताना आधीच सांगितलं होतं की आज आपण एकही तेल न वापरता ही रेसिपी बनवतोय. त्यामुळेच मी तुम्हाला आधीच सांगितलं की जर चटणीला तुम्ही फोडणी देणार नसाल तर तुम्ही ही विदाऊट फोडणी पण चटणी खाऊ शकता. अगदी मस्त आणि खमंग लागते. चटणी तयार आहे. तर जे पीठ पण तयार आपण करून घेतलं होतं तांदळाचं ते पण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पीठ शिल्लक होतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते ह्याच्यामध्ये ॲड केलं. आता इथं बघा मी अशा पद्धतीने एक छोटंसं फुलपात्र जे आपल्या घरी असतं त्याचा वापर करते. हे पीठ आता सुरुवातीला सगळं चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. आता पिठाची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण वाटताना 1 वाटी पाणी घातलं होतं. आता ना मला थोडंसं असं हे घट्टसर पीठ वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करते. आता पाणी वापरताना प्रत्येकाच्या तांदळावरती ह्याचं प्रमाण कमी जास्त असू शकतं. मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगेन की हे पीठ कसं तयार करायचं आहे. तर अगदी छानपैकी हे मी पीठ मस्तपैकी मिक्स करून घेते. तळातून हे छान हलवून घ्यायचं, कारण कधी कधी काय होतं पीठ तळाशी जाऊन बसतं आणि वरच्या बाजूला फक्त पाणी येतं आणि त्यामुळे तसं होऊ नये म्हणून तळातून ते हलवून घ्यायचं. आता अगदी परफेक्ट झालंय. एक 5 मिनिटं मी साईडला ठेवलं होतं. 5 मिनिटांनंतर काय होतं, वरती पाणी पाणी येतं आणि खाली पीठ राहतं. तर त्यामुळे तसं होऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा आपण ही रेसिपी बनवतो तेव्हा आपण ती तळातून हलवून घ्यायची. जर तुम्ही तळातून न हलवून घेता फक्त असं वरच्यावर घ्याल ना तर फक्त पाणी पाणी येतं आणि मग रेसिपी म्हणावी अशी छान होत नाही, त्याला छान जाळी पडत नाही, त्याला टेक्स्चरही छान येत नाही. त्यामुळे नेहमी तळातून ते छान असं हलवून घ्यायचं. आता बघा बॅटर अगदी छान तयार झाले. एका बाजूला गॅसवरती मी नेरलेपचा तवा गरम करायला ठेवला होता. गॅस मोठा ठेवून तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. छान अशा वाफा सुटल्या पाहिजेत. त्यानंतर जे पीठ तयार करून घेतो ते ताकापेक्षा थोडंसं पातळसर मी करून घेतलं. आता बघा ह्या फुलपात्रामध्ये घेऊन अगदी हात वरपर्यंत धरला आणि अशा पद्धतीनं फुलपात्रानं मी तव्याच्या कडेनं हे पीठ टाकून घेते. आता हात जो आहे तो थोडासा वरून जर हे पीठ तुम्ही तव्यावरती टाकाल ना त्याला छान जाळी पडते. आपण ह्यामध्ये बघा तव्याला अजिबात तेल न वापरता 0 थेंब तेलामध्ये ही रेसिपी बनवतोय. तर छानपैकी हे घालून झालं, जाळी पण बघा अप्रतिम जाळी पडले. आता हे छानपैकी घावन घालून झालं की गॅस थोडासा बारीक किंवा मध्यम करायचा आणि तव्यावरती अशा पद्धतीनं हे तवा सगळीकडे गॅसवरती फिरवून सगळ्या बाजूने याला छानपैकी जाळ लावून घ्यायचा. जाळी अप्रतिम पडले, रंग अगदी पांढरा शुभ्र आहे आणि तेल न वापरता ही घावणं अगदी पटापट निघतात. कडेनं बघा घावणं छानपैकी सुटलेली आहेत. तर आता आपण हे पलटवून घेऊयात. बरेच जण घावणं करताना ना अजिबात पलटत नाही, तर एका बाजूने भाजतात, ती देखील पद्धत साधी सोपी आहे. पण माझ्या घरी जेव्हा आम्ही नेहमी घावणं बनवतो तेव्हा दोन्ही बाजूने ती शेकून घेतो. आता हे बघा छानपैकी शेकले, तर हे पण 2 मिनिटांनंतर लगेचच घावण आपण काढून घेणार आहोत. आता बरेच जण जेव्हा घावणं करतात तेव्हा गरम गरम ताटामध्ये घालतात, त्यामुळे ती वाफ धरते आणि घावण ते ताटाला पूर्णपणे चिकटतं. तसं होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला यामध्ये एक टिप सांगणार आहे. आता हे जे घावण आहे ते आपण उलतानावरती घेऊन अशा पद्धतीने एका ताटामध्ये बघा मी कॉटनचं कापड खाली ठेवलंय आणि त्या कॉटनच्या कापडावरती हे घावण घालून घ्यायचं. त्यामुळे घावणातली जी काही वाफ असते ती 2 ते 3 मिनिटांनी निघून जाते आणि घावण जे आहे ते थोडंसं थंड झालं की मग ह्याची घडी घालायची. आता हे घावण थंड होईपर्यंत आणखीन एक घावण तुम्हाला मी घालून दाखवते. पुन्हा गॅस मोठा केला, तवा चांगला कडकडीत तापवून घेतला.
पीठ तळातून हलवून घेतलं आणि त्यानंतर हात वर धरून किंवा हात उंचावरती घेऊन अशा पद्धतीनं घावण घालून घेतलं. तुमच्या लक्षात येईल की जर तुमचं घावण थोडंसं जाडसर वाटलं, तुम्ही थोडंसं आणखीन पाणी ॲड करू शकता. जाळी जर म्हणावीशी नाही पडली तरी देखील तुमचं पीठ थोडं घट्ट झाले असं समजायचं आणि परफेक्ट जाळी पडत असेल तर अगदी छानपैकी हे घावण उठतात. खूप पातळ नाही करायचं, खूप घट्ट नाही करायचं, तर मीडियम कन्सिस्टन्सी म्हणजे ताकापेक्षा थोडंसं पातळ करायचं. जाळी छान पडल्यानंतर हे पलटवून घेतलं. अगदी मस्त पांढरं शुभ्र, कोणत्याही प्रकारे दही, सोडा, इनोचा वापर न करता कोकणातला पारंपरिक आज आपण नाश्त्याची रेसिपी केली आहे. पण जेव्हा कोकणामध्ये हे आपण करतो ना तेव्हा अशा पद्धतीची रेसिपी करत नाहीत. आता इथं बघा मी थोडंसं गावन थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. वाफ पूर्ण निघून गेली, ह्याची घडी घातली. अजिबात चिकट चिवट काहीही बनत नाही, अगदी परफेक्ट अशी घावणं बनतात. त्यामुळं जेव्हा तुम्ही हे घावण करता तेव्हा थोडंसं किंवा 2 ते 3 मिनिटं हे वाफ द्यायला असंच ठेवून द्यायचं. आता बघा हे दुसरं पण घावण मी काढून घेतलं. तर आज आपण ह्याला बरेच जण घावणं किंवा नीरडोसा असंही म्हणतात. घावणं करताना ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर होत नाही कोकणामध्ये, पण जर तुम्ही केरळच्या साईडला गेला असाल तर त्या जेव्हा आपण नीरडोसा म्हणतो तेव्हा त्याच तांदळाच्या पिठामध्ये नारळाचा खव घातला जातो, त्यामुळे चव अजून छान लागते. बरेच जण आता अशाही पद्धतीने कोकणामध्ये देखील करत असतीलही, त्यामुळे मी तुम्हाला अशी मस्त रेसिपी दाखवली आहे. तुम्ही ही सकाळच्या नाश्त्याला नक्की बनवू शकता. रोजच्या पोहे उपम्याला कंटाळला असाल तर नक्की हे तांदळाच्या पिठाचे तेलाचा एकही थेंब न वापरता केलेली घावणं नक्की करू शकता. अजिबात चिवट होत नाहीत. जर ह्या छोट्या छोट्या टिप्सचा वापर केला तर तुमची पण घावणं अगदी परफेक्ट होतील आणि जर तुम्ही भिडाच्या तव्यावरती करत असाल ते देखील तुम्ही ही घावणं करू शकता.
तर आजची तुम्हाला ही वेगळी आणि छान रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्ही व्हिडिओ कोणकोणत्या गावातून पाहताय. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.